आपल्याला पुढं रस्ता ब्लॉक भेटलाय बघा मित्रांनो. आपल्याला पलीकडे जायचंय. रस्ता ब्लॉक आहे पण इथं रस्ताच नाहीये.
काट्या बिट्यात बघा, काय पंक्चरचं दुकान नाही जवळ इथं आसपास कुठं.
पंक्चर झाले, अवघडच आहे.
हा.
आयला कस काय रा शंभूराज?
पाणी वाहतंय इथून तर.
पाणी
पाणी वाहतंय इथून तर.
पलीकडे इथून जाईल का गाडी? फसल की लागा.
मग काय?
बघायची घालून.
<laughs> फसल्यावर काढतं हिचे नाही परत.
आईच्या गावात जाईल की रे इथं काय?
नाही, मध्ये गाळात अडकून बसल.
हा, गाळ आहे का ह्याच्यात?
मग काय?
पलीकडे कसं जायचं मग?
हा,
पलीकडे कसं जायचं?
पलीकडं वय.
हा,
बाकी बघू दिसतंय का रस्ता? दिसतोय का? ती पण माळ राहण्यास घालवा खाली काट बघा.
कुठं? हा, पंक्चरचं इथं लय अवघड आहे ना तर.
पंक्चर झाली ना, फार गावापर्यंत तिकडे ढकलत न्यावं लागत.
हा, अं, आयला हे तर पण हेच आहे का?
<laughs>
आयला पलीकडे कसं जायचं र मग?
हा, तेव्हा पुढून दिसतंय काहीतरी जरा बरं.
इकडून आहे का रोड? ये बघ, ये बघ, ये बघ. आईच्या गावात बाराच्या भावात कसला माळ रान आहे नुसता. मला लय असं पहिलं मी कसं जंगल काय मॅन वर्सेस वाईल्ड ते बघायचो ना, तर मग ती आईच्या गावात इथनं गाडी जाईल का?
हा, इकडे इकडे इकडून नाही काहीतरी तेव्हा तिथं रस्ता.
तिथून नाही, आपल्या इथून वर घ्यायची आहे गाडी. इथून तिथून जाईल, शिक तिकडून जाईल ना.
हा, तिथून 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 इकडून म्हणल्यावर लईशी इथून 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 जाईल. हा हा.
आई शपथ, वा! आपण वरडून काय गाडी पळणार आहे वय? काय तरी तुका जिम मध्ये सेट मारल्या म्हणे. हा, इकडं आलो आता माळाला. आपल्याला इकडं जायचंय, ते तिकडे इकडे जात असं. आईच्या गावात बाराच्या भावात. ओय शपथ, पडलं असतो रे.
दगडन दगडच आहे इथं.
आपल्या कोणीकडे जायचंय पण नक्की? आपल्या तिकडे जायचंय.
हा, इथून इथूनच जावं लागेल.
हा, आपल्याला इकडे जायचंय तळ्यावरती. पण रस्ता कसला आहे खतरनाक. हा, सगळा माळ आणि फुलच आहे.
रस्ताच नाही हो, हे सगळं माळ रानच आहे.
मारणाच आहे का?
रस्ता नाहीच आहे कुठं.
आपणच रस्ता तयार करतोय. थांब, आता येतो कुठे जायचं आपल्याला नक्की ते टार्गेट ठरवू त्या दिशेने.
हा हा.
चल, वेअर टार्गेट?
हा.
इथं टा इथं भारी फोटो निघेल. आपल्याला तळ्यावर जायचं का? इथं चाललं तर चालेल, तळ्यावर जाऊ. कुठनं जायचं तळ्यावर? इथून. हो, गाडीची हाईट पण नाही, गाडी खाली खुजी आहे. हो, लागते खटाखट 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 लागते.
आहे का?
हे बघ, यो बघ, इकडं गाडी लागते खाली, बघ लागते.
खाली खरं.
थांब. आलं की का शेवटी तळ्यावर. पहिले लहानपणी मी बघायचो मॅन वर्सेस वाईल्ड, खतरनाक पैकी. आपण नव्हतो का एकदा गेलो गाडी घेऊन, टीव्हीएस गाडी घेऊन असं माळावर नव्हतो का गेलो शंभर लहानपणी. हा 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 हा.
असं खाली उतरताना खाली डायरेक्ट तिकडे हे तळ होत. माहित आहे, माहित आहे, माहित आहे, माहित आहे.
वा, आलो तळ्याच्या ह्या टोकाला. हे तळ भरत असेल का पण हे? होय,
मग काय दामानं पुढे ही या.
काय आहे इथं पुढं? आई शपथ.
<laughs> जाईन खाली ती, फुटलं तुटलं बिटलं तर.
<laughs> आपल्याला कुठं जायचं या? आपल्याला पलीकडे जायचंय, पुढं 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 तिकडं. आपल्याला इकडे जायचंय. गाडी फसा बिसायच नाही ना शंभर?
नाही.
आपल्याला त्या टोकाला जायचंय कोपऱ्याच्या.
मला असं वाटतं आपण तिकडल्या साईडनं तिकडून कुठून तरी आलो असतो पलीकडून चांगल्या रोडनी. <laughs> तिकडून तिकडल्या साईड तिकडल्या साईडनं तसंच घरापासून पलीकडून तिकडून चांगल्या रोडने आलो असतो.
कुठं कुठं कुठं? आता आपण तळ्याला याडा हाणून चाललोय. आता मला वाटतं इथं इकाला टोक भेटेल का आपल्याला?
भेटतोय की.
इकाला टोक क्रॉस करून तिकडून क्रॉस करून आपल्याला घराकडे जायचंय.
आल्या रस्त्याने माघार नाही जायचं, नवीन रस्त्याने जायचं.
नवीन रस्ता. I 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 म्हणलं आता फसतोय काय की, आता काय खरं नाही. या बाग आहे की रोडला का?
हाय हाय.
अरे बाबा, इथं गाळा बिळात गाडी फसणार फक्त, नाहीतर लय अवघड होईल ना.
पेट्रोल संपलं. <laughs>
पेट अयो पेट्रोल टाकलं नाही का ह्याने? अरे काटा टाक टुक टाक टुक करतोय या शंभू.
काटा लागेच लागेच करतोय. हा.
अरे पेट्रोल, अरे येणार का काय तुला का? अरे इकडं कुठे आहे? माळ लय लांब आहे शंभू. हा इकडे शेत,
खाली काट बघा, काट खाली.
अरे शेतीन बीती चालू होती इकडं. आपल्याला जागा भेटेल ना जायला?
काय माहित नाही.
बघू आता ऍडव्हेंचर गेलाय तर आता ऍडव्हेंचर
थांबा थांबा थांबा, इथनं इथनं.
घसरण्याची शक्यता आहे काय?
हा भरपूर.
आ नाही घसरत. मोकळा का तो रानात माळात आणलेला का? हा अय, थांब एक मिनिट, भिऊ नको. लहानपणी मी शक्तिमान बघायचो.
<laughs>
हा शक्तिमान बघून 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 मी असले कांड करायला लागलो आईच्या गावात.
हा, इथून नाही पुढं आता.
हा
इथं लय मोठी दगड आहे ती.
आपल्याला तिकडे जाता येणारच नाही का?
हा.
आपण ट्राय करू, चल.
<laughs> लय मोठी दगड आहे इथं.
थांब.
यो.
ला.
लहानपणीचेच आठवण आले हो मला तर. थांब थांब थांब, इकडून रोड आहे का शंभू?
हा.
आहे का इकडून रोड?
तिकडून वय- तिथं माणूस उभा राहिला एक, ती बघ बघायला लागला.
बघू दे, आम्ही स्टंट करतोय म्हणायचा.
ही इकडं कसं काय आली अशी?
ओ शंभू शंभू, ओ
तेव्हा तेव्हा आपण डिस्कवर घेऊन असं शाळेने गेलतो.
डिस्कवर घेऊन हा.
हा.
आईच्या गावात बाराच्या भावात इथून जाईल का रे गाडी?
हा थांबा थांबा थांबा, बघून द्या. इथून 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 हा इथून इथूनच जाईन.
नाही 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 तात्या, नाही नाही, इथून जाईल, इथून जाईल, इथून इथून गाडी जाईल.
तिकडून तिकडून लय बरं. हा तिथून एक जाईन.
आपण जंगल ट्रॅक करतोय हा. तर आता शंभू जरा उतरून पुढे जा की पळत का नको?
हा
अरे गाडीचं थोडस तू फक्त गाडीवर बसून शूटिंग करतोय ना. आपल्याला पलीकडे जायचं हाय का?
पलीकड तेव्हा तेव्हा तिथून तिथून रोड आहे.
हो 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 हो, इथून रोड आहे.
आहे का? आहे. माझं चिकुल आहे खाली.
कुठे आहे?
चिकुल आहे खाली. ही काय इथं पाणी बिणी
आयच्या गावात ट्राय करू आपण हा.
हे बघा चिकुल, हे बघा गाड.
कुठे? थांब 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 थांब, मी मी सपक्यात गाडी काढतो हा.
हा तिथून तिथून इथून इथून जाऊन द्या. असं
हो
<laughs> दमन या, नाहीतर या पाण्यात बिण्यात पडायचं जाऊन.
आलं ह्या टोकाला.
राईटला चला आता तिकडं.
अरे पण थांब की, आपल्याला कुठे जायचं? इथून जायचं हा? थांब, इथून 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 जाते का?
हा तिथून नाही जायची, इकडून इकडून तिकडून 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 जाते तिकडून तशीच.
हा
हा
ओके. तर आता आपण पूर्ण तळ्याला वेढा मारलेला आहे. या बा आईच्या गावात
हो ती कुत्री भुकायला लागली तिकडं.
पूर्ण तळ्याला वेढा मारलाय.
हा आता तिकडून त्याला कुत्र्यांकडून रस्ता आहे, तिकडे चला की.
कुठे भोकायला लागला कुठं?
तिकडे कुत्र्यांकडून रस्ता आहे.
आपण आपण त्या डिपेपाशी नव्हतो का बसलो तिथं नाही का
ही रस्ता ही रस्त्या रस्त्यानंच गेलो असतो.
रस्ता आहे का? ते मोठा व्हिडिओ झाला काय?
नाही, आठ मिनिटात झालं आता शिक.
चल की मग चार मिनिटात जाऊ इथून.
बरं चला.
या बा आपण नाही का
हा बाकी काही विषय नाही, पंक्चर होऊ नाही गाडी.
गाडी तू का टेन्शन घेतो? गाडी पंक्चर झाली तर हा गाठ्या कुट्याची वाट. अरे मी लहानपणी शक्तिमान ज्युनियर जे सोनपरी, जय हनुमान बजरंग बली, लय मालिका बघून अलिफ लैला, ते खतरनाक मालिका बघायचो मी. आता आपण फुल चढावा आलोय.
आ- रानात आलोय आपण.
हा
रानात आलो, ही रान आहे.
हे रान आहे का?
ही इथून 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 असं चालत इथून.
पण इथून तिकडं आपल्याला पलीकडे जायला भेटेल का?
बघू की जाऊ.
आपल्याला तो त्या तो त्या तो जो ऊस दिसतोय ना तिथं जायचंय. ते जे ऊस दिसतोय का तिथं जायचंय.
आता काय माहिती जाणं होतं का नाही तिकडं.
एक्स्ट्रीम
एक्स्ट्रीम टेस्ट चालली आमची मित्रांनो. अयो, इथं काय जाळलंय? अरे टायर जाळून, टायर नाही, टायरा बरोबर काय तरी जाळलं असेल अजून.
तार आहे टायर. हा
अरे शंभू, आपण हा
अयो नाही, तिथून नाही जात आहे, नाही जात आहे. तेव्हा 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 रानात घाला, तेव्हा तिथून तसं जात येईल.
रानात कुठं घालतो पण?
घाला घाला घाला.
कुठं रानात घालतो?
अयो का इथून असं तेव्हा तेव्हा ती रोड जी आहे ना,
नाही ता इथून गाडी मातीत फसणार गाडी.
मग तिथून वरतून चला, तिथून वरून.
थांब, इथून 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 तिथून नाही का खड्डा नाही, तिथून रस्ता आहे.
नाही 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 ती खड्डाच आहे तिथं सगळा. अहो खड्डा आहे.
अरे रस्ता आहे तात्या.
बरं चला बरं, चला बरं बघू.
Okay, try try but don't cry. मी लहानपणीची मी एक म्हण एक म्हण जी आहे ती मी ऐकली होती आणि आज ती मी म्हण आज आपण शंभू एवढ्या लांब आलोय ना.
<laughs> खाली काट आहे इथं. हे बघा विहीर, हे बघा.
कुठे विहीर? आईच्या गावात विहीर आहे केला का?
हा भारी पाणी हा.
होय शंभू, अरे मला भे वाटतंय,
<laughs>
भे वाटतंय.
विहीर भारी एकदम मस्त, पवायला बिवायला लय भारी.
रस्ता गावला,
गावला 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 रस्ता.
रस्ता गावला ना. आई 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 आई, अरे थांब, जायचंय कुठून पण नेमकं
हा चला कुठून पण.
रस्ता दिसतोय तिकडं चाललोय आपण फक्त. अरे लय याड्यागत फिरलोय शंभूला का
हा
जाऊ रस्त्याला का.
इकडं इकडं सगळं माळरान.
रस्ता कुठे शंभू?
रस्ता काय संपला, रस्ता तेवढाच होता.
तेवढाच आता आपण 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 नवीन नवीन रस्ता तयार करू.
हा इकडे इकडे इकडे.
Don't worry.
सगळं माळरानच आहे इकडं. रस्ता बिस्ता तसलं काही नाही. तेव्हा तिकडं हा गावला
आईच्या गावात रस्ता आपण एवढं याड्या मारून
येडा मार इकडून असं गेलो तसंच येडा मारून असं परत घरी चाललो आता डायरेक्ट.
रस्ता सापडलाय फायनली घराकडला. तर चला, आम्हाला मला ऍडव्हेंचर लय करू वाटतं असं, त्यामुळे गाडी घेऊन गेलतो अशा ह्याच्यात. ते बघा रस्ता सापडलाय. तर चला बाय बाय. मला जसा असला लय कंटाळा किडा तसा तुमच्यात काय आहे का म्हणजे खेळण्याचा काय वगैरे आनंद सांगा कमेंट करून.
कुणीकडे जायचंय? <laughs> सरळ सरळ चला.
तर.